विद्यार्थी मित्र, आपण या ठिकाणी पुस्तपालनाचं अकरावी वाणिज्यमध्ये पुस्तपालन आणि लेखाकर्म या विषयामध्ये आपण पहिले एक प्रकरण संपवलं. त्यानंतर आता लेख्यांचे लेख्यांचे वर्गीकरण किंवा लेखे म्हणजे काय त्या ठिकाणी पहिले वेगवेगळे पुस्तपालनाच्या द्विनोंद पद्धतीनुसार आपण त्या ठिकाणी प्रत्येक आर्थिक व्यवहारात दोन घटक किंवा दोन पैलू, दोन पैलू किंवा दोन घटक किंवा दोन त्या ठिकाणी लेखे, दोन लेखे आणि लेख्यांचा तो प्रकार. आपण लेख्याचे प्रकार पाहिले, लेख्यांचे किंवा खात्यांचे प्रकार पाहिले, वैयक्तिक आणि अवैयक्तिक. वैयक्तिक म्हणजे व्यक्ती व संस्थांच्या खात्यांचा समावेश, अवैयक्तिक म्हणजे वास की ज्या ठिकाणी व्यक्तीचा संबंध नसतो, फक्त संपत्ती आणि खर्च आणि उत्पन्नाचा संबंध असतो. त्यामुळे संपत्तीच्या लेख्यांना आपण वास्तविक खाते म्हटलेलं आहे आणि खर्च आणि उत्पन्नाच्या लेख्यांना त्या ठिकाणी <clears throat> नामधारी किंवा अभिहित लेखे असं म्हटलेलं आहे. आता आपण पाहू या ठिकाणी आपल्या पुस्तकात पेज नंबर पंचवीस वर आपलं क्रमिक पुस्तक पुस्तपालन आणि लेखाकर्म इयत्ता अकरावी त्याच्यामध्ये पंचवीस वर एक उदाहरण दिलेलं आहे, ते आपल्याला आता या ठिकाणी सोडवायचं आहे. खाली दिलेल्या व्यवहारांचे त्यांनी काय विचारलंय, खाली दिलेल्या व्यवहारांचे दोन पैलू, दोन लेखे किंवा लेख्यांचं वर्गीकरण करून, तर त्या व्यवहारात दोन पैलू असतात किंवा दोन लेखे असतात आणि मग तो लेख्यांचा प्रकार कोणता आहे, तो वैयक्तिक आहे का वास्तविक आहे किंवा नामधारी आहे. कारण एखाद्या व्यावसायिकाचे सर्व व्यवहार हे व्यक्तीभोवती, मग ती संस्था असेल किंवा व्यक्ती असेल, तर एखाद्या व्यावसायिकाचे किंवा व्यापाऱ्याचे व्यवहार हे एखाद्या व्यक्तीभोवती किंवा संस्थेभोवती किंवा त्या व्यक्ती आणि संस्थांचं प्रतिनिधित्व करणारे असे खात्याभोवती, अशा व्यक्तींभोवती, व्यक्तीभोवती किंवा ग्राहकांच्या भोवती ते व्यवसाय फिरत असतात. त्यानंतर दुसरं काय असू शकतं त्या ठिकाणी, ते व्यवहार कशाचे असू शकतात, एक तर व्यक्तीबरोबर, आणि ते कशाचे असतात म्हणजे संपत्तीचे असतात, आणि त्यानंतर ते कशाचे असतात, खर्च आणि उत्पन्नाचे असतात. म्हणजे प्रत्येक आर्थिक व्यवहार हे व्यक्ती, संपत्ती आणि खर्च आणि उत्पन्न याभोवतीच असू शकतात किंवा या संबंधातलेच असतात, याच्या व्यतिरिक्त ते व्यवहार असू शकत नाही.
या ठिकाणी व्यापारात पैशामध्ये व्यक्त होणारे, पैशाच्या स्वरूपात असणारे व्यवहारच त्या ठिकाणी व्यापार व्यवसायात विचार केले जातात. पैशाचा संबंध नसणारे व्यवहार पुस्तपालन किंवा व्यापारात किंवा वाणिज्य शाखेमध्ये त्याचा अभ्यास केला जात नाही. वाणिज्य काय, वितरण किंवा बाहेर व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये फक्त पैशाच्या साह्यानं, पैशाच्या मोबदल्यात जी देवघेव होते अशाच बाबींचा व्यवसाय केला जातो. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे, आपल्याला पुस्तपालन म्हणजे झालेले आर्थिक व्यवहार, झालेले आर्थिक व्यवहार वेगवेगळ्या लेखापुस्तकात शास्त्रीय पद्धतीनं वेगवेगळ्या लेखापुस्तकात किंवा खात्यात ते व्यवहार नोंद करण्याच्या प्रक्रियेला पुस्तपालन आणि लेखाकर्म असं म्हटलेलं आहे. तर आता या ठिकाणी खाली दिलेल्या व्यवहारांचे दोन घटक, कारण प्रत्येक आर्थिक व्यवहार आर्थिक व्यवहार म्हणजे देवघेव ती पैशाच्या साह्यानं होत असते. पूर्वी याचा मूलभूत आधार वस्तू विनिमय होता. पैशाचा शोध लागण्याच्या अगोदर देवघेव कशामध्ये होत होती? वस्तू विनिमय म्हणजे बार्टर सिस्टीम. एखाद्याला पैशाचा शोधच नव्हता, त्यामुळे आपल्याला आपल्या जवळील अतिरिक्त वस्तू आपण दुसऱ्याला द्यायचो आणि त्याच्या बदल्यात त्याच्याकडे आपल्याला जी गरज वस्तू आहे ते आपण घ्यायचो आणि अशा प्रकारे वस्तू विनिमय ही व्यापाराच्या सुरुवातीला ती चालत होती. मानवाच्या अप्रगत अवस्थेमध्ये किंवा त्या ठिकाणी पैशाचा शोध लागण्याच्या अगोदर त्या ठिकाणी वस्तू विनिमयाच्या पद्धतीने व्यवहार होत होते. परंतु आता त्या पद्धतीला बरेच अवधी झाला, त्यामुळे जगभरात आता त्या त्या देशाच्या चलनाच्या पैशाच्या आधारे वस्तू आणि सेवांचं त्या ठिकाणी देवाणघेवाण होते. पैशामध्ये प्रत्येक आर्थिक व्यवहार घडून येतात. तर ते पैशाच्या साह्यानं म्हणजे आर्थिक व्यवहार किंवा पुस्तपालन अकाउंटन्सीमध्ये किंवा व्यापार व्यवसायामध्ये मॉनिटरी अस्पेक्ट, पैशाच्या माध्यमातून त्या वस्तूची किंमत ठरली जाते आणि मग तिची देवघेव होते किंवा त्याचे एक्सचेंज म्हणजे व्यापार किंवा वाणिज्य म्हणजे काय, exchange of goods and services in monetary aspect. पैशाच्या साह्याने वस्तू व सेवांची होणारी देवाणघेवाण म्हणजे व्यवहार होय. तर व्यापार व्यवसायात काय असतं, पैशाच्या साह्यानं व्यवहार घडून येतात आणि हे घडून आलेले व्यवहार शास्त्रीय पद्धतीनं पुस्तपालनाच्या द्विनोद पद्धतीनुसार त्याचे दोन पैलू दोन पैलू किंवा दोन पक्ष, दोन घटक, त्यानंतर दोन लेखे आणि लेख्यांचा प्रकार. म्हणजे वस्तू देण्या घेण्यासाठी एक देणारा असतो, एक घेणारा असतो आणि किंवा ती रोख पद्धतीने विकली जाते, उदार पद्धतीने विकली जाते. तर दोन व्यक्तीमधील किंवा दोन घटकांमधील, दोन पक्षांमधील दोन घटकांमधील देवघेव म्हणजे आर्थिक व्यवहार हे असं आपण पाहिलं. तर पाहू आता आपल्याला त्यांनी आपल्याला काही आर्थिक व्यवहार दिलेले आहेत एखाद्या व्यावसायिकाच्या पुस्तकातले, ते व्यवहार घडून आलेले आहेत आणि त्या व्यवहारातील आपल्याला दोन पैलू, ड्युएल अस्पेक्ट, प्रत्येक आर्थिक व्यवहारात ड्युएल अस्पेक्ट म्हणजे दुहेरी नोंद, म्हणजे आर्थिक व्यवहारामध्ये दुहेरी पक्ष असतात, एक देणारा असतो एक घेणारा असतो आणि ते पैशाच्या साह्यानं होत असतात. तर त्याची योग्य त्या शास्त्रीय पद्धतीनं पुस्तपालनाच्या द्विनोंद पद्धतीनुसार आपल्याला दोन पैलू, दोन लेखे आणि तो कोणत्या लेख्याचा प्रकार आहे हे शोधून काढायचा आहे. त्याने आपल्याला पाच व्यवहार दिले. तर या पाच व्यवहाराचा आपल्याला एका व्यापाऱ्याच्या पुस्तकात, आपण सर्व आर्थिक व्यवहाराच्या नोंदी ही व्यवसायाच्या पुस्तकात करत आहोत. आपल्याला व्यवसायाचा निव्वळ नफा किंवा तोटा शोधून काढायचा आहे, त्यामुळे व्यवसायाच्या पुस्तकात त्याचं लेखांकन त्याच्या वेगवेगळ्या खाते पुस्तकात शास्त्रीय पद्धतीनं अचूक पद्धतीनं नोंदी लिहिल्यानंतर आपल्याला व्यापाऱ्याला त्याचा एका विशिष्ट काळानंतर त्याचा निव्वळ नफा किंवा निव्वळ नुकसान हे समजून येऊ शकतं. आणि या लेख्यामुळं, अशा नोंदीमुळं व्यापाऱ्याला किंवा व्यावसायिकाला आपल्या व्यवसायाचं व्यवस्थापन करता येतं, परिणामकारक व्यवस्थापन करता येतं, परिणामकारक आपल्या व्यवसायाची वाढ विस्तार करता येतं. आणि संबंध ग्राहकांच्या दृष्टीनं या पुस्तपालनाचं महत्व व्यावसायिकाच्या दृष्टीनंच नाही तर ग्राहकांच्या दृष्टीनं, समाजाच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं, सरकारला कर आकारण्यासाठी हे सर्व व्यवहार एका शास्त्रीय पद्धतीनं नोंदवून ठेवणं गरजेचं असतं आणि त्या पद्धतीनं आपण हे व्यवहार नोंद करून ठेवत असतो. तर त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला पुस्तपालनाच्या प्रत्येक आर्थिक व्यवहारात दोन पैलू किंवा घटक असतात आणि ते घटक कोणत्या तरी दोन लेख्यामध्ये त्यांचा समावेश होतो आणि त्या दोन लेख्यांना सुद्धा शास्त्रीय त्या ठिकाणी त्याचा समावेश त्या दोन लेख्यामध्ये होतो, त्याला प्रकार म्हणतात. म्हणजे लेख्याचे प्रकार कोणते? वैयक्तिक, वास्तविक आणि नामधारी. तर प्रत्येक आर्थिक व्यवहार हा दोन पैलूंमध्ये दोन गोष्टीमुळे होतो, तर ते पैलू आपल्याला ओळखायचे आहेत. आता या ठिकाणी रोख नंबर एक पहिला आहे, पहिला व्यवहार रोख रुपये पन्नास हजार गुंतवून व्यापार सुरू केला. पन्नास हजार गुंतवून एका व्यापाऱ्यानं व्यापार सुरू केलेला आहे. उदाहरणार्थ रमेश, उदाहरणार्थ एखादा सुनील प्रोव्हिजन किंवा निखिल प्रोव्हिजन किंवा आणखीन काय असेल तर त्यानं छोटासा व्यापार केलाय आणि छोटासा व्यवसाय केलाय आणि त्या व्यवसायात पन्नास हजार रुपये गुंतवले.
व्यवसाय हा मालकांपेक्षा सुद्धा वेगळा असतो. मालका मालक आणि व्यवसाय यामध्ये फरक असतो. मालक ही व्यवसाय ही कृत्रिम संस्था आहे, त्या संस्थेच्या पुस्तकात मालकाने भांडवल टाकलेलं आहे. मग व्यवसायात काय झालं? व्यवसायात पैसा आला. म्हणजे या ठिकाणी नंबर एक त्याचा पैलू, व्यवसायात व्यवसायात रोख आली. त्या पहिल्या व्यवसायानं मालकाने पन्नास हजार रुपये व्यवसायात गुंतवले, म्हणजे काय झालं? व्यवसायात पन्नास हजार रुपये ही रोख रक्कम आली, म्हणजे व्यवसायात रोख आली. आणि दुसरं काय झालं? हा व्यवहार कशामुळं, व्यवसायात रोख कोणामुळे आली? ती रोख कोणीतरी देणार होता, म्हणजे मालक हा मालक हा भांडवल देणारा आहे, मालक हा भांडवल देणारा आहे. पहा, या व्यवसायामध्ये दोन पैलू आहेत. म्हणजे हा व्यवहार कशामुळे घडू शकला? त्या व्यक्तीजवळ रोख होती आणि तो गुंतवायला तयार होता. म्हणजे व्यवसायाच्या व्यवसायात काय झालं? व्यवसायाच्या पुस्तकात आपण विचार करणार आहोत. व्यवसायाच्या पुस्तकात काय, पैसे आले आणि ते कोणी दिलं, म्हणजे रोख आली आणि देणारा कोण आहे, हे दोन महत्वाचे घटक. त्याचं म्हणजे व्यवसाय हे ट्रान्झॅक्शन किंवा हा आर्थिक व्यवहार कशामुळे घडू शकला? व्यवसायात पैसे आले आणि तो मालक देणारा होता. हे दोन महत्वाचे पैलू. आता मग रोख तर या ठिकाणी दोन लेखे कोणते? मग रोख एक, रोख रक्कम एक, रोख किंवा पैसे एक, आणि दुसरा घटक ही रोख कोण देणार आहे, म्हणजे देणाऱ्याचे खाते जमा, म्हणजे देणारा कोण आहे? मालक आहे. पण मालकाचं नाव लिहिलं जात नाही. भांडवल एखाद्या व्यक्तीनं व्यवसायात पैसे गुंतवले तर मालकाचे खाते म्हणजेच भांडवल खाते, भांडवल हा घटक त्या ठिकाणी, भांडवल हा एक लेखा, रोख खाते आणि भांडवल खाते. व्यवसायाच्या दृष्टीने अगोदर येणारं काय? व्यवसाय व्यवसायात येणाऱ्याच्या दृष्टीने अगोदर काय आलं? ते येणारी वस्तू नावे करायची असते, म्हणजे नावे अगोदर नोंद करायचं. रोख खाते, रोख खाते कोणत्या लेख्याचा भाग आहे आपण पाहिलं? रोख, वस्तू, संपत्ती, माल, संपत्तीच्या लेख्यांना वास्तविक लेखे म्हणतो. मग रोख ही संपत्तीच आहे, म्हणजे रोख लेखा हा कोणत्या लेख्याचा भाग आहे? वास्तविक, वास्तविक लेखे. आणि भांडवल म्हणजे मालक, म्हणजे भांडवल हे कोणतरी मालक देणार आहे, म्हणजे व्यक्ती देणार आहे, म्हणजे भांडवल हा वैयक्तिक लेख्याचा भाग आहे.
तर या पहिल्या व्यवहारातले आपण दोन घटक शोधून काढले, दोन पैलू शोधले. त्या व्यवहारामुळे व्यवसायात रोख आली आणि तो देणारा मालक होता म्हणून मालक हा भांडवल देणार आहे. दुसरा पैलू म्हणजे भांडवल आहे किंवा मालक आहे, परंतु मालकाचंच नाव मालक व्यवसायाच्या पुस्तकात घेतलं जात नाही. मालकाचं खातं हे भांडवल प्रतिनिधित्व करतो, म्हणजे मालकाच्या ऐवजी भांडवल हे मालकाचं प्रतिनिधित्व करतं, म्हणून मालकाचं खातं भांडवल खाते किंवा उचल खात्यानं नोंद केलं जातं. अशा प्रकारे हे दोन पैलू. आता त्यानंतर पाहू आपण, पहिला व्यवहार झाला, दुसरा व्यवहार. प्रत्येक आर्थिक व्यवहारात दोन पैलू असतात. आर्थिक व्यवहार म्हणजे आर्थिक देवघेव, पैशाच्या साह्यानं काहीतरी एक्सचेंज करणं, विनिमय करणं, त्याला आर्थिक व्यवहार म्हणतात. आता दुसरा व्यवहार आहे, श्री अविनाश कडून वीस हजार रुपयाचे संयंत्र उधारीने खरेदी केले. आता संयंत्र उधारीने खरेदी केलं अविनाश कडून. अविनाश म्हणजे एक बाहेरचा व्यक्ती आहे, त्याच्याकडून या व्यवसायाच्या मालकाने किंवा या व्यवसायाने पन्नास हजार रुपये त्यांनी गुंतवले आणि या पन्नास हजारापैकी त्यांना त्यांनी या व्यवसायाच्या मालकांनी अविनाश कडून संयंत्र खरेदी केलं. आता या हा व्यवहार घडून घडून येण्यासाठी दोन महत्वाची गरज काय, व्यवसायाला काय पाहिजे होतं, संयंत्र एक आणि तो देणारा एक पाहिजे. म्हणजे हा व्यवहार कुणामुळे घडू शकला, संयंत्रामुळे आणि तो देणारा. म्हणजे या ठिकाणी अविनाश कडून वीस हजारचे संयंत्र उधारीने खरेदी केले म्हणते. पन्नास हजार तर भांडवल आहेच, ते पन्नास हजार वापरलं नाही, आणखीन मग हे पन्नास हजार दुसऱ्या कामाला येतात, म्हणून ह्या व्यवसायाच्या मालकाने काय केलं, संयंत्र उधारीवर खरेदी केले. मग दोन पैलू कोणते या ठिकाणी, संयंत्र हे एक पैलू, संयंत्र किंवा व्यवसाय करण्यासाठी यंत्र काहीतरी लागतात, या संयंत्र ही येणारी संपत्ती आहे, संयंत्र ही येणारी संपत्ती आहे. दुसरा पैलू दुसरा पैलू आहे अविनाश हा संयंत्र देणारा आहे. म्हणजे या व्यवसायात दोन पैलू, संयंत्र आणि अविनाश. त्यामुळे संयंत्र संयंत्र म्हणजे संपत्ती, यंत्र म्हणजे संपत्ती, यंत्र तंत्र कॉम्प्युटर किंवा मशिनरी असेल तर आपण पाहिले रोख, संपत्ती, माल, यंत्र, तंत्र, कॉम्प्युटर ही सर्व संपत्ती आहे. या संपत्तीच्या सहाय्याने आपण व्यापार करतो. त्यामुळं संयंत्र खाते पहिलं लेखा संयंत्र खाते आणि अविनाश आता अविनाश देणार आहे तर देणाऱ्याचे खाते जमा. आता संयंत्र रोखीने खरेदी केला असतं तर दोन महत्वाचे पैलू, संयंत्र आणि पैसे रोख असतील. पण आता उधारी नाही, संयंत्र खरेदी केलं, आपल्या व्यवसायात आलं, संयंत्र एक आणि तो देणारा एक, म्हणजे संयंत्राचा अविनाश, अविनाश खाते. म्हणजे संयंत्राचा व्यवहार कशामुळे घडून आला? आपल्याकडे तर पैसे नव्हते व्यवसायाकडे, आणि संयंत्र असा एक व्यक्ती होता की त्या अविनाशकडे संयंत्र होता आणि तो विकणारा होता, तो विकायला तयार होता आणि उधारीने द्यायला तयार होता. म्हणजे दोन महत्वाच्या गोष्टी कोणत्या? संयंत्र आणि देणारा, ही दोन पैलू. त्याच्याकडे एक पैलू संयंत्र होता आणि दुसरा पैलू तो द्यायला तयार होता, म्हणजे दोन पैलू. आता आपण पहा, संयंत्र म्हणजे संपत्तीच्या लेख्यांना संयंत्र, तंत्र, माल, फर्निचर, उपस्कर, इमारत, सर्व संपत्तींना वास्तविक खाते म्हटलं जातं. हे वास्तविक खाते किंवा लेखे. आणि अविनाश वैयक्तिक, वैयक्तिक खाते. खात्याचा प्रकार खाते आणि लेखे एकच, वैयक्तिक लेखे. तर अशा प्रकारे आपण दुसऱ्या व्यवहारातील दोन घटक शोधून काढलं. त्यानंतर तिसरा व्यवहार आहे, प्रत्येक व्यवहारात दोन पैलू, दोन लेखे आणि तो कोणता लेख्याचा प्रकार आहे. त्या व्यापारातील जे दोन घटक असतात ते दोन घटक कोणत्या लेख्यामध्ये मोडतात, ती व्यक्ती आहे का संपत्ती आहे का खर्च आणि उत्पन्न आहे, हे सांगणं म्हणजे लेख्याचा प्रकार ओळखणं. त्यानंतर राहुलकडून राहुलकडून रुपये पाच हजारच्या वस्तू रोखीने खरेदी केल्या. पहा, आता राहुलकडून रोखीने माल खरेदी केलाय. माल खरेदी केल्यावर आपण काय करतो? रोखीने खरेदी केलाय, रोखीने खरेदी केल्या त्याच्या नावाचा काय संबंध आहे? माल रोखीने खरेदी केला म्हणजे वस्तू आल्या आणि पैसे गेले, म्हणजे खरेदी केली आणि पैसे दिले. मग दोन पैलू, खरेदी एक, पहिला पैलू खरेदी, खरेदी हा खर्च आहे आणि दुसरा पैलू रोख व्यवसायातून गेली किंवा व्यवसायातून रोख गेली, हे दोन पैलू. आता खरेदी म्हणजे खर्च आहे, खर्चाच्या म्हणजे त्यामुळं दोन लेखे कोणते? खरेदी खाते, खरेदी खाते आणि दुसरं रोख खाते. रोख म्हणजे पैसे गेले, रोख खाते. हा व्यवहार म्हणजे काय केलं, किती रुपयाचे, राहुल कडून पाच हजारच्या वस्तू रोखीने खरेदी केल्या. आता राहुल नाही तर आपण पैसे होते कुणाकडून आपण माल खरेदी केला असता. राहुलच आता त्या ठिकाणी तो रस्त्यात होता, विकत होता, पण त्याच्याकडून खरेदी केला. तो नसता तर दुसऱ्याकडून खरेदी केली असत्या. त्यामुळे इथे नावाचा रोख रोखीच्या व्यवहारात त्या व्यापाऱ्याचा किंवा विक्रेत्याच्या नावाचा काही संबंध येत नाही. त्या ठिकाणी खरेदी केलं, खरेदीवर खर्च केला, त्यामुळे खरेदी हा खर्च आहे, त्यामुळे खरेदी खाते एक आणि पैसे गेले, व्यवसायातून रोख गेली हा दुसरा पैलू आणि त्या दुसऱ्या पैलूला चा लेखा रोख खाते. आणि आता या खरेदीचा आणि रोखीचा कोणत्या खात्यात समावेश होतो, तर खरेदी नामधारी खाते, नामधारी खाते कारण खर्च आणि उत्पन्नाच्या लेख्यांना नामधारी म्हटलं जातं, त्यामुळे खरेदी खर्च आहे, खरेदी खाते नामधारी, रोख, रोख म्हणजे संपत्ती किंवा वास्तविक, त्यामुळे वास्तविक खाते. दुसरा लेख्याचा प्रकार वास्तविक खाते. तर अशा प्रकारे तीन व्यवहारांचे आपण दोन पैलू, दोन लेखे आणि लेख्यांचा प्रकार ओळखला. त्यानंतर चौथा व्यवहार, अनिकेत यांना अनिकेत यांना रुपये सहा हजारचा माल उधारीवर विकला. माल उधारीवर विकलाय, पैसे आले नाहीत. उधारीवर वा माल विकला म्हणजे त्या ग्राहकाला किंवा उधार घेणाऱ्याला धरलं पाहिजे. पैसे आले असते तर त्याच्या नावाचा काही संबंध येत नव्हता. पैसे आले असते त्याचं आपण नाव लिहून घेत नाही. पैसे आपण पहा, एखाद्या दुकानावर गेला आपण एखाद्या शॉपमध्ये आणि त्याच्याकडून आपण वस्तू खरेदी केल्या, ओळखीची असेल तर उधारीवर मिळतात. त्यामुळं काय आपल्याला वस्तू देतो आणि तो आपलं काय करतो, नाव लिहून घेतो की त्याला पैसे परत मागता यावं. म्हणजे उधारीच्या व्यवहारात कुणाला खरेदी दिलं किंवा विक्री दिलं त्याचं नाव लिहून घेतलं जातं. आणि रोख असतं, पैसे दिल्यावर तो आपलं नाव विचारत नाही, पैसे द्या वस्तू घेऊन जावा असं म्हणतो. त्यामुळं या ठिकाणी काय, अनिकेत यांना रुपये सहा हजारचा माल उधारीवर विकला, त्यामुळं विक्री आहे, विक्री आहे तर कुणाला विकला माल, अनिकेत, तर अगोदर आपण त्याचं नाव लिहून घेतो. त्यामुळं अनिकेत अनिकेत हा पहिला पैलू, अनिकेत हा किंवा अनिकेत या हा या ठिकाणी अनिकेत हा लाभ, अनिकेत म्हणजे व्यक्ती आहे, अनिकेत हा लाभ प्राप्त करणारा, म्हणजे अनिकेत हा त्या वस्तू मिळणार आहे, लाभ प्राप्त करणार आहे, त्याला उधारीवर माल मिळत आहे, म्हणून अनिकेत हा ती वस्तू त्याला प्राप्त होत आहे, म्हणून अनिकेत हा एक पैलू. आणि दुसरा दुसरा काय, आपण माल विकलाय, विक्री हे उत्पन्न आहे. विक्री म्हणजे विक्रीमुळे पैसे मिळतात, म्हणून विक्री हे उत्पन्न आहे, हा दुसरा पैलू. आता अनिकेत म्हणजे व्यक्ती आहे, त्यामुळं त्यातला एक अनिकेत लेखा किंवा अनिकेतचे खाते, पहिला लेखा अनिकेत, अनिकेतचे लेखे किंवा खाते. आणि दुसरा पैलू विक्री आहे. विक्री म्हणजे वस्तू जातात, खरेदी जसं आपण केल्यावर खरेदी खाते नावे म्हणजे वस्तू येतात किंवा खरेदी खर्च आहे, आणि विक्री उत्पन्न आहे म्हणजे विक्री उत्पन्न आहे, तर या ठिकाणी विक्री खाते दुसरा पैलू किंवा दुसरा लेखा विक्री खाते. आता या लेख्यांचा प्रकार, अनिकेत म्हणजे वैयक्तिक खाते, कारण व्यक्तीचं नाव आहे ते, अनिकेत म्हणजे व्यक्तीचं नाव आहे म्हणून वैयक्तिक खाते, आणि विक्री हे नामधारी आहे त्यामुळं नामधारी खाते. खर्च आणि उत्पन्नाच्या लेख्यांना नामधारी म्हणतात, त्यामुळे उत्पन्न हे विक्री हे उत्पन्न आहे तर हे नामधारी खाते. अशा प्रकारे चार व्यवहारातले आपण दोन पैलू, दोन लेखे आणि तो कोणत्या लेख्याचा प्रकार आहे. लेख्यांचे प्रकार तीनच, वैयक्तिक, वास्तविक आणि नामधारी. आता पाचवा व्यवहार, पाचवा व्यवहार काय झालाय, वेतन दिले. वेतन दिलं म्हणजे वेतन म्हणजे खर्च आहे, त्यामुळं वेतन पहिला पैलू, वेतन हा खर्च आहे, वेतन हा खर्च आहे. आणि वेतनाच्या निमित्तानं काय गेलं आपला आपल्याकडून, व्यवसायातून रोख गेली, दुसरा पैलू, व्यवसायातून रोख गेली. आता खर्च म्हणजे नावे वेतन लेखा, वेतन वेतन लेखा किंवा खाते, आणि दुसरा कोणा व्यवसायातून रोख गेली म्हणजे रोख खाते. आता कोणत्या खाते प्रकारात येतात, वेतन म्हणजे खर्चाचं खातं म्हणजे नामधारी, आणि रोख म्हणजे वास्तविक.
रोख म्हणजे वास्तविक. अशा प्रकारे पाचवा व्यवहार पाहिला आपण. त्याच्यानंतर सहावा व्यवहार, सहावा काय, जुने उपस्कर विकले, म्हणजे त्या व्यावसायिकांना त्याच्याकडे काय उपस्कर होतं, जुनं उपस्कर विकलं. आता उपस्कर विकले त्यामुळे ही विक्री म्हणजे उत्पन्नाचा भाग नाही, म्हणजे भांडवल विकलेलं आहे, म्हणजे उपस्कर विकलं, त्यामुळं कुणाला विकलं ते सांगितलं नाही, म्हणजे रोखीनं विकलेलं आहे. त्या सेंटेन्समध्ये व्यक्तीचं जर नाव नसेल, त्या आर्थिक व्यवहारात एखाद्या व्यक्तीचं किंवा व्यक्ती संस्थेचं नाव नसेल तर तो व्यवहार रोखीचा समजायचा, आणि त्या जर व्यवहारात नाव असेल तर तो व्यवहार उधारीचा असतो, म्हणून त्याचं नाव लिहून घेतलेलं असतं. आता उपस्कर विकले, उपस्कर विकले त्यामुळे काय होईल, विकल्यामुळे दोन महत्वाचे पैलू काय, रोख व्यवसायात आली पहिला पैलू, रोख व्यवसायात आली हा एक पैलू, आणि दुसरा पैलू काय झाला, उपस्कर व्यवसायातून गेले, उपस्कर व्यवसायातून जात आहे किंवा गेले, किंवा उपस्कर ही व्यवसायातून जाणारी संपत्ती आहे, व्यवसायातून गेले किंवा जाणारी संपत्ती आहे, जाणारी संपत्ती आहे. त्यामुळं रोख म्हणजे कोणत्या लेख्याचा भाग आहे, म्हणजे आता दोन पैलू केले तर त्यावरून लेखे कोणते, रोख खाते एक, रोख खाते किंवा लेखे, रोख लेखे आणि जाणारी संपत्ती उपस्कर लेखे. आता उपस्कर म्हणजे काय, उपस्कर विक्री केलं पण उपस्कराची विक्री हे उत्पन्न नव्हे, हे भांडवली विक्री आहे. त्यामुळं व्यापारिक व्यापारी ज्या वस्तूचा व्यापार करतो आणि ती जर विकलं तर ते उत्पन्न ठरतं, पण संपत्तीची विक्री हे उत्पन्न नव्हे, हे भांडवली उत्पन्न आहे. त्यामुळं संपत्तीची विक्री केल्यानंतर विक्री खाते जमा होत नाही. आता लेख्याचा प्रकार हा रोख लेखे, वास्तविक वास्तविक लेखे, उपस्कर हे पण वास्तविक, म्हणजे रोखीचे व्यवहार असतील तर त्या ठिकाणी संपत्तीच्या खरेदी विक्रीचे रोखीचे व्यवहार असेल तर त्या ठिकाणी दोन्ही पैलू वास्तविक खात्याचेच येऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण या सहा व्यवहारामध्ये त्यातील दोन पैलू, दोन लेखे आणि तो लेख्यांचा प्रकार कोणता हे आपण या ठिकाणी शिकलेलो आहे. यानंतर आता वरचीवर आपल्याला चांगल्या प्रकारे नवीन नवीन उदाहरणात किंवा नंतरच्या उदाहरणात हे चांगल्या प्रकारे समजू शकेल. याचा घरी आपण पेज नंबर तुम्ही पेज नंबर पंचवीस वर हे गणित आपल्याला उदाहरण दिलेलं आहे, तर ते उदाहरण आपण या ठिकाणी सोडवलं आहे.